थांबा थांबा, आधी इकडे बघा, आधी इकडे बघा, आधी तोंडात आधी काय ते करून घ्या.
बार
Happy birthday to you.
बार बार दिल ये गाए तू हजारों साल ये मेरी है आरज़ू।
काढला ना. हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
जरा एकदा तरी असं बघायचं ना इकडं लगेच हॅपी बर्थडे.
ये आए बार दिल ये गाए तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
इकडे बघा, इकडे बघा. हा. थोडं थोडं इकडे बघा, इकडे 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 बघा असा. चलो बस करा ना आता.
बर्थडे त्यांच्याच आहे ना मग.
हा, इकडे इकडे.
इकडं बघ. केक दिसतोय का बघ हातात?
काय ऐश्वर्या, चल एडिटिंग करायचं काम नाही ठेवायचं.
व्हिडिओ बनवतेस आहे काय?
हो.
फोटो कोण काढणार?
काढलाय काढलाय.
फोटो इथं फोटो काढायचा.
हो.
काढला.
हे बघा, आमचा चाललाय नाश्ता.
वा, नको नको.
काय नको? हे आपण ऐश्वर्या. बघा, आमची मैत्रीण पूर्वा, तिचा बर्थडे आहे आज. <laughs> ए, तू किती वर्षाची झाली आहे सांग? 36 ना? बघा.
वाटते का?
<laughs> वाटते वाटते. ए, नको नको.
मस्त लागतं. बस.
ए, हाय करा, हाय करा, ए हाय करा.
अरे हाय.
आता बाय करायचं टाइम.
Bye bye.